नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीबाबत गेले अनेक वर्षे चर्चा, आंदोलन, बैठका सुरू आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता महापालिका निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि यातच आज मुंबईत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, अनेक मंत्री यांच्या उपस्थितीत अतिशय महत्त्वाची चर्चा झाली आणि या चर्चेत अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीबाबत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, सत्यजित कदम यांच्यासह अनेक नेते, लोकप्रतिनिधी आणि काही महत्त्वाचे अधिकारी यांची बैठक झाली आणि या बैठकीत कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे. तसं पत्र कोल्हापूर महापालिकेचे प्रशासकांना देण्यात आलेलं आहे. त्यामुळं कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीबाबत अतिशय महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे. तरीही ज्या पद्धतीनं महापालिका निवडणूक जाहीर झाली आहे ते पाहता हद्दवाढ होणार की नाही याबाबत मात्र स्पष्ट संकेत नाहीत. फक्त हद्दवाढीची प्रक्रिया सुरू करा एवढाच निर्णय झालेला आहे. म्हणजे नेमकं काय करायचं हे ठरलेलं नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यामुळं हद्दवाढ होणार का हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. दरम्यान या हद्दवाढीला विरोध करण्यासाठी कोल्हापूर परिसरातील वीस गावांनी आज कडक बंद केला आणि कोणत्याही परिस्थितीत हद्दवाढीत आमची गावं घेऊ नयेत अशी मागणी केली. एकीकडे कोल्हापुरात हद्दवाढ व्हावी म्हणून आंदोलन आणि दुसरीकडे हद्दवाढ होऊ नये म्हणून आंदोलन झालं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज मुंबईत बैठक झाली. या बैठकीत महत्त्वाचा निर्णय झाला, पण त्याची अंमलबजावणी कधी कशी होणार याबाबत मात्र फारसं काय निर्णय झाला नाही. यामुळं या बैठकीचा एकूण निर्णय जरी झाला असला तरी त्याचे जे अंमलबजावणीचे अधिकार किंवा कार्य कालावधी याबाबत मात्र शंका आहे. त्यामुळं हद्दवाढीचं जे काय सध्या चर्चेचं गुऱ्हाळ आहे तेच यापुढेही चालू राहणार अशीच शक्यता आहे. धन्यवाद.